नमस्कार, मी लीना. मंडळी, आज आपण करतोय फ्लॉवर मटारची रस्सा भाजी, पण हिरवीगार रस्सा भाजी, म्हणजे त्याच्यामध्ये आपण हळद वापरणार नाही आहोत आणि थोडीशी झणझणीत अशी ही भाजी होते. अगेन मी झणझणीत म्हटलं तरी जर तुमच्याकडे तिखट खात नसतील फार तर तुम्ही मिरचीचं प्रमाण कमी केलं तरी चालेल. तर चला बघूया कशी करायची ते. त्याच्यासाठी आपल्याला एक वाटण तयार करायचं आहे. तर इथे मी फ्रेश नारळ घेतलेला आहे, त्याच्यानंतर कोथिंबीर घेतलेली आहे, कोथिंबीरीचे देठ घेतलेत, त्याच्यानंतर एक तमालपत्र आहे, दालचिनीचा एक तुकडा, 4-5 काळी मिरी, 2 लवंगा, एक 5-6 लसणाच्या पाकळ्या आहेत, आलं आहे अर्धा इंच, ते बारीक चिरलं आहे. इथे मी थोड्याशा मिरच्या जास्त घेतलेल्या आहेत कारण ही भाजी मला थोडी तिखट बनवायची आहे, त्यामुळे मिरच्या जास्त घेतल्यात. तुम्हाला नको असेल तर थोड्याशा कमी घेतल्यात तरी चालेल, किंवा कमी तिखट असलेल्या मिरच्या तुम्ही वापरल्या तिथे तरी चालेल. तर आता सर्वप्रथम आपल्याला खडा मसाला आणि नारळ थोडासा भाजून घ्यायचा आहे. गॅसवर थोडंसं एक चमचाभर तेल घालते मी, जास्त तेलाची गरज नाही. त्याच्यातच हे जो खडा मसाला आपण घेतलाय तो घालूया. थोडंसं तेल गरम होऊ दे. त्याच्यात ह्या लसणाच्या पाकळ्या घालते, आलं, हा जो नारळ आहे घेतलेला तो घालते. आपला नारळ पण हलका भाजून झालेला आहे, इतपत आपल्याला इनफ आहे, त्यामुळे मी आता गॅस बंद करते आणि हे सगळं आपण आता मिक्सरच्या भांड्यात काढूया. थोडंसं गार होऊ दे, मग आपण वाटून घेऊ. हे थोडं गार झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये मी या मिरच्या, मी तुम्हाला म्हटलं तसं कढीपत्त्याचे सॉरी कोथिंबिरीचे देठ घेतलेले आहेत ते आणि कोथिंबीर.
आणि थोडंसं पाणी घालूया आणि हे बारीक वाटून घ्यायचं आहे आपल्याला सगळं. इथे मी फ्लॉवर, वाटाणे आणि गाजर, 2 गाजरं होती, थोडासा फ्लॉवर आणि थोडे वाटाणे असं मी स्वच्छ धुवून ठेवलेलं होतं. आता आपण पुढची कृती करू. ज्या पॅनमध्ये मी वाटण वाटलं होतं त्याच पॅनमध्ये मी आता परत भाजी करणार आहे. सो त्याच्यात तेल घालतीये फोडणीसाठी. तेल छान तापू दे. मोहरी घालतीये. मोहरी तडतडली की जिरं, हिंग आणि आता या ज्या भाज्या आपण धुवून ठेवल्या होत्या त्या घालतीये सगळ्या. थोडेसे तेलावर परतून घ्यायच्यात भाज्या. आता हे जे आपण वाटण वाटलं होतं ते मी घालतीये सगळं. याच मिक्सरच्या भांड्यात मी पाणी घालतीये आणि ना परत एकदा झाकण लावून हे फिरवून घेणार आहे मी मिक्सरला. आणि हे पाणी आता आपण भाजीत घालतोय. आपण रस्सा भाजी करतोय त्यामुळे आपल्याला अजून थोडं पाणी लागणार आहे. करायला अतिशय सोपी अशी ही भाजी आहे. आता चवीनुसार मीठ घालायचं आहे आपल्याला आणि मी इथे गुळाचा एक खडा घालणार आहे. ऑप्शनल आहे, तुम्हाला हवा असेल तर घाला, नाही घातलात तरी चालेल. याला आपण कुठलाही वेगळा मसाला घालत नाही आहोत.
आता झाकण ठेवून भाजी एक शिजेपर्यंत आपण झाकण ठेवणार आहोत. मध्ये मध्ये झाकण काढून भाजी फक्त वर खाली करायची. एक 7 ते 8 मिनटं झालेली आहेत. आता बघूया आपण, भाजी पण झालेली आहे आपली. गॅस बंद करते मी. आता आपण ही सर्व करून घेऊया. ही फ्लॉवर मटारची जी रस्सा भाजी आहे ती तुम्ही कशाबरोबर खाऊ शकता, तर पोळी, भाकरी, फुलका, अगदी गरम गरम भाताबरोबर पण खाऊ शकता. नक्की ट्राय करा, खूप छान लागते ही भाजी. आणि आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर Leena's Sugrankattaला आठवणीने लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग अशा छान छान रेसिपी बघायला आणि मला भेटायला उद्या नक्की या. तोपर्यंत बाय.